नमस्कार मित्रांनो, आज आपण सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दहा प्रश्न बघणार आहोत. आजचा पहिला प्रश्न आहे, सावित्रीबाई फुले यांना कोणत्या नावाने ओळखले जाते? ऑप्शन आहेत महात्मा, क्रांतिज्योती, न्यायदेवता, राजमाता. उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, क्रांतिज्योती. समोरचा प्रश्न, सावित्रीबाई फुले यांचा जन्म कोणत्या गावी झाला? ऑप्शन आहेत नायगाव, नागपूर, पुणे, औरंगाबाद. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, नायगाव. सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला. समोरचा प्रश्न, सावित्रीबाई फुले शाळेत शिकवण्यासाठी जात होत्या तेव्हा त्यांना कोणत्या त्रासाला सामोरे जावे लागत होते? ऑप्शन आहेत कुचेष्टेने बोलणे, अंगावर शेण फेकणे, चिडवणे, वरीलपैकी सर्व. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, वरीलपैकी सर्व त्रासांना त्यांना सामोरे जावे लागत होते. समोरचा प्रश्न, तीन जानेवारी हा दिवस काय म्हणून साजरा केला जातो? ऑप्शन आहेत शिक्षक दिन, हुतात्मा दिन, बालिका दिन, साक्षरता दिन. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, बालिका दिन म्हणून तीन जानेवारी हा दिवस साजरा केला जातो. समोरचा प्रश्न, सावित्रीबाई फुले यांचा विवाह वयाच्या कितव्या वर्षी झाला? ऑप्शन आहेत अकराव्या वर्षी, नवव्या वर्षी, तेराव्या वर्षी, पंधराव्या वर्षी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, नवव्या वर्षी. समोरचा प्रश्न, सावित्रीबाई फुले यांचा जन्म केव्हा झाला? ऑप्शन आहेत तीन जानेवारी अठराशे एकोणतीस, तीन जानेवारी अठराशे एकतीस, पंचवीस जानेवारी अठराशे पन्नास, दहा जानेवारी अठराशे एकतीस. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, तीन जानेवारी अठराशे एकतीस. समोरचा प्रश्न, सावित्रीबाई फुले यांच्या मुलाचे नाव काय होते? ऑप्शन आहेत ज्ञानवंत, यशवंत, यशराज, ज्ञानदीप. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, यशवंत. समोरचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिली मुलींची शाळा पुण्यामध्ये कोठे स्थापन करण्यात आली? ऑप्शन आहेत सोमवार पेठ, बुधवार पेठ, शुक्रवार पेठ, रविवार पेठ.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बुधवार पेठ. समोरचा प्रश्न, सावित्रीबाई फुले यांच्या वडिलांचे नाव काय होते? ऑप्शन आहेत देवजी जाधव पाटील, खंडोजी नेवासे पाटील, संभाजी शिंदे पाटील, रायबा नागरे पाटील. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी खंडोजी नेवसे पाटील. शेवटचा प्रश्न, भारतातील पहिल्या स्त्री शिक्षिका व मुख्याध्यापिका कोण? ऑप्शन आहेत फातिमा शेख, अहिल्याबाई होळकर, सरोजिनी नायडू, सावित्रीबाई फुले. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी सावित्रीबाई फुले ह्या भारतातील पहिल्या स्त्री शिक्षिका व मुख्याध्यापिका होत. मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.